मान्य सहकार शिरोमणी वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना या प्रांगणामध्ये ओंकार ग्रुपचं जे स्वागत झालं त्याबद्दल या कारखान्याचे चेअरमन माननीय कल्याणरावजी काळे व त्यांचे सर्व संचालक मंडळ, या भागातील सर्व सभासद, शेतकरी आणि या कारखान्याचे कामगार यांचं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. तर मी राजकीय जास्त नसल्यामुळे मला कल्याणराव जास्त राजकीय बोलता येणार नाही, पण ज्या गोष्टी घडल्या थोड्याफार मार्गदर्शन किंवा आमचा ग्रुप काय आहे, आमचे उद्देश काय आहे किंवा कल्याणरावांनी आपल्याला हा कारखाना का दिला हे 2-3 मिनिटात मी समजून सांगणार आहे. तर हा कारखाना देण्यामागं लोकांना वाटतं की हा आज आला कारखाना दिला, कसा दिला, काय दिला. तर ह्यात माझं मत आहे की सभासद, कामगार आणि इतरांनी न पडता हा कारखाना आहे तसाच राहणार आहे. ह्याचा नट पण ओंकार साखर कारखाना घेऊन जाणार नाही आहे, ह्या नट पण इथंच राहणार आहे, सभासद पण जागेवर राहणार आहे, संस्था पण जागेवर राहणार आहे. तर हा ओंकारला का दिला? तर कल्याणराव काळेंनी जी मेहनतच आहे, कल्याणराव काळे असो, परत आमचे शंकरराव बाजीराव पाटीलांचे हे हर्षवर्धन पाटील असो, ह्यांनी जे सहकारमधील जो भागीदारी तत्वावरती सहयोगी तत्व जो कायदा राज्य शासनाकडून किंवा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असो यांच्याकडून जो करून